जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा योजनेला विरोधकांनी खोडा घातल्यामुळे सदरची योजना राबविण्यासाठी दिरंगाई होत असल्याचा आरोप महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला आहे. सुरुवातीला वनविभाग आणि स्थानिकांच्या विरोधात रखडलेल्या दीडशे कोटीच्या धडगाव शहराची पाणी पुरवठा योजना त्वरित मार्गी लावण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि प्रशासनाची बैठक झाली आहे. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमश्या पाडवी यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या बैठकीत न्यायालयाने देखील या योजनेच्या अनुषंगाने सर्व हरकती फेटाळल्याने या पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करण्याची मागणी आमदारांनी केली आहे. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात आता धडगावच्या पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू होणार असल्याचे चिन्ह आहे. या योजनेसाठी दीडशे कोटी रुपये होऊन असून धडगावची जनता मात्र पाण्यासाठी वणवण भटकतीय करत असल्याचे चित्र आहे. सोबतच नंदुरबार पंचायत समितीच्या नवीन इमारतीचा प्रस्ताव तसेच धडगाव पंचायत समितीच्या इमारतीचा कामास लवकरच मंजुरी मिळणार असल्याचे देखील सुतोवाच यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
धडगावच्या पाणी पुरवठ्याची योजना दोन हजार तेवीस मध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आमच्या मागणीवरून मान्य केली. दुर्दैवाने काही राजकीय लोकांनी, असंतुष्ट लोकांनी, ज्यांना जनतेने तिथं नगरपंचायतीच्या निवडणुकीत नाकारलं, त्या लोकांनी कुठेतरी त्याचा गैरफायदा घेऊन त्या योजनेला विरोध केला, लोकांना चढवलं. अगोदर फॉरेस्टने आम्हाला त्रास दिला, नंतर काही ज्यांचा संबंध नाही, ज्यांची लँड ॲक्विजिशनचे पैसे ज्यांना मिळाले आहेत त्या लोकांना मध्ये लावून कोर्टात गेले. कोर्टाने त्यांची याचिका खारिज करून दिली आणि आता पाणी पुरवठा योजना धडगावची व्हायला पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. कारण धडगावची जनता आजही अशुद्ध पाणी पिते असं माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणून या सगळ्या याच्यातून मार्ग काढायला प्रशासनाने सुद्धा सरकारची योजना आहे, राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेमध्ये मंजूर झालेली ती योजना आहे, सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तो, सरकारची योजना पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. म्हणून कलेक्टर साहेबा नंतर एस पी साहेब यांच्याबरोबर आमची मीटिंग झाली. आम्ही दोघं, मी आणि आमच्या दादा तिथं होतो आणि त्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये ती कारवाई पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय आणि मला वाटतं आठ दिवसाच्या आत धडगावची पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू सुरू होऊन जाईल आणि सहा महिन्यामध्ये तिला पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नंदुरबार पंचायत समितीची इमारत एकदम जीर्ण झालेली आहे. माझे वडील पंचायत समितीचे सभापती असतानाची ती इमारत आहे आणि म्हणून आपण मागणी केली होती शासनाकडे, शासनाला आम्ही प्रस्ताव दिलाय. शासन या वर्षामध्ये नंदुरबार नगर नंदुरबार पंचायत समितीची इमारत नवीन मंजूर करणार आहे आणि अशा वेळेला पंचायत समितीच्या आत्ता अस्तित्वात असलेल्या जागेमध्येच नूतन पंचायत समिती होऊ शकत नाही, त्याला अतिरिक्त जागा पाहिजे आणि ती मागे जे पोलीस स्टेशन आहे, जी तहसील कार्यालयाची जागा आहे, त्याच्यातून अर्धी जागा पंचायत समितीला द्यावी अशी विनंती आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना केली आहे. त्यांनी पण ती मान्य केली, ते बघतील. आणि समोर पंचायत समितीची सुद्धा बारा हजार स्क्वेअर फूट जागा आहे, वाटल्यास ती जागा आपण शासनाला परत करू आणि ती शासनाने घ्यावी आणि इकडे बारा हजार स्क्वेअर फूट जागा द्यावी, एवढाच माझा प्रस्ताव होता आणि तोही विचाराधीन आहे. शंभर टक्के तो मान्य होईल असा आत्मविश्वास मला आहे. धडगाव पंचायत समितीचा प्रस्ताव गेला असेल तर मग मला माहित नाही, पण मी माहिती घेऊन तुम्हाला देईल. पण धडगावची बी पंचायत समिती जर जीर्ण झालेली असेल तर तिची बी नवी करून टाकू, कारण अक्कलकुव्याची झाली आहे मागे, धडगावची सुद्धा आता एकदम शिवसेनेचा आमदार आहे तिथं, आता काही थांबरे नाही असं नाही हिशोब, सगळं फास्ट काम आहे.